एक नंबर पाप, एक नंबर पाप. पाप म्हणजे काय?
पाप म्हणजे पाप.
पाप म्हणजे पापच.
हो ना.
वेदाच्या विरुद्ध वागणे याचं नाव पाप.
पाप.
वेद निषिद्ध कर्म करणं म्हणजे पाप. म्हणजे पाप हे लहान जरी असलं तरी याला लहान समजायचं नाही.
नाही.
उदाहरण देतो, चांगला माणूस आहे आणि जाता जाता सप्त्यातली एक साधी चप्पल घेऊन गेला. साधी चप्पल, एवढी स्टँडर्ड नाही आहे, 50-50 रुपयाची आहे. आणि त्याने विचार केला, चला आपण काय लय मोठी थोडी चोरी केली, साधी चप्पलच चोरली, ती सुद्धा पापच आहे, ते सुद्धा पापच आहे. म्हणून साधकांनी पापाला लहान समजायचं नाही. एक पाप. दुसरी गोष्ट ताप. एक नंबर काय रे बाळा?
ताप.
नाही नाही, एक नंबर पाप आणि दोन नंबर ताप.
पाप. ताप.
तापाला सुद्धा लहान समजायचं नाही. मग ताप म्हणजे काय? तापाला लहान समजायचं नाही. मग वेदांत शास्त्रातला ताप वेगळा आणि व्यावहारिक ताप वेगळा. चला वेदांत शास्त्रातला ताप सांगेल. आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक, त्रिविध ताप. या त्रिविध तापाला सुद्धा लहान समजायचं नाही. आणि व्यवहारिक ताप जर घेतला तर आरोग्य खात्यातलं इथं कोणी असेल डॉक्टरेट, त्यांच्या लक्षात येईल, डेंग्यू, मलेरिया ही सुद्धा तापच आहे, हिला सुद्धा लहान समजायचं ताप आली की डॉक्टरकडे गेलं पाहिजेत.
नाही. पाहिजे.
मला या तापेपेक्षा वेदांत शास्त्रातला ताप अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून पहिली गोष्ट पापाला लहान समजायचं नाही, दुसरी गोष्ट तापाला लहान समजायचं नाही, तिसरी गोष्ट सापाला लहान समजायचं नाही. काय समानार्थी शब्द वापरतोय? पाप, ताप आणि साप.
साप.
साप माहिती आहे का तुम्हाला?
हो.
तुम्ही साप खरं बोललात. साप, साप म्हणजे नाग, विष दंश करणारा प्राणी, त्याचं नाव साप.
साप.
ते लहान पिल्लू जरी असलं, लहान पिल्लू तरी ते एवढं गोंडस दिसतं सापाचं लहान पिल्लू. तुम्ही बघा कधी निघतं ना पावसाळ्यामध्ये, फार गोंडस असतं, एकदम मऊ मऊ असतं. ते एवढं गोंडस असतं की असं वाटतं त्याला उचलावं आणि खिशात घालावं. पण असं करायचं नाही, कारण ते काय आहे, विषारीच आहे ते.
नाही.
त्याची तुम्हाला झलक दाखवल्याशिवाय राहणार म्हणजे पहिली गोष्ट पापाला लहान समजायचं नाही, दुसरी गोष्ट
नाही. तापाला ताप.
तापाला लहान समजायचं नाही, तिसरी गोष्ट सापाला लहान समजायचं नाही, आणि चौथी गोष्ट लहान समजायचं नाही.
साप. क्या
पाप, ताप, साप आणि जाप. जप म्हणजे काय हो? जप म्हणजे काय?
नाम.
भगवंताचं नामस्मरण.
याच्यात सुद्धा एकदा जरी तुम्ही हरी म्हटलात, एकदा जरी राम राम म्हटलात तरी ते सामान्य नाही. त्याच्यात ताकद किती आहे. जर तुम्ही माऊलीचा हरिपाठ रोज वाचत असाल महाराज, म्हणत असाल, तर एकदा जरी हरी म्हटलं तर तुमच्या अनंत पापाच्या डोंगराच्या राशी एका क्षणात भस्मसात होतात. हा हरिपाठात माऊली म्हणतायत,
हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाचे क्षण मात्रे, जातील लयाचे क्षण मात्रे, जातील लयाचे क्षण मात्रे.
हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाची क्षण मात्रे, जातील लयाची क्षण मात्रे, जातील लयाची क्षण मात्रे.
हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षण मात्रे. यालाच भागवतातला एक श्लोक देऊ का? नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनस तम नमामि हरिम परम. हरी उच्चारणी अनंत पापरासी जातील लयासी क्षण मात्रे नाम संकीर्तनम यश सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनस तम नमामि हरिम परम. म्हणजे भागवत आणि हरिपाठ दोन्हीचा समन्वय लावला तर भाव तोच आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
एवढं सामर्थ्य भगवंताच्या नामात आहे, एवढं सामर्थ्य भगवंताच्या नामात आहे. म्हणून नाव अतिशय श्रेष्ठ आहे. भगवंताचं नाम अतिशय श्रेष्ठ आहे. किती श्रेष्ठ आहे तर नामीपेक्षा श्रेष्ठ आहे. नाम नामी भेद, नामीपेक्षा नाम श्रेष्ठ आहे. तुझ्या नामाचा महिमा,
तुझ्या नामाचा महिमा तुझ नकळे मेघश्यामा,
तुझ्या नामाचा महिमा तुझ नकळे मेघश्यामा.
आ तुका म्हणे आंबा जन्म गुणयासाठी, जन्म गुणयासाठी या या वैष्णवाच्या घरी प्रेम सुख इच्छा करी, या या वैष्णवाच्या घरी प्रेम सुख इच्छा करी,
या या वैष्णवाच्या घरी प्रेम सुख इच्छा करी, या या वैष्णवाच्या घरी प्रेम सुख इच्छा करी.
तुझ्या नामाचा महिमा तुझ न कळे मेघ श्यामा, म्हणजे नामीपेक्षा श्रेष्ठ नाम आहे. रामायणातलं एक दृष्टांत आहे, पण माझ्याकडे वेळ प्रचंड कमी आहे. नावा भगवंतापेक्षा त्याचं नाव श्रेष्ठ आहे. रामायणातलं एक दृष्टांत सांगतो महाराज, तुमच्या लक्षात येईल. रामायणामध्ये सीतेचं हरण झालं. सीता शोधण्यासाठी रामप्रभूने अनेक वानर सैन्याची मदत घेतली आणि जेव्हा सीतेचा शोध लागला की सीता ही रावणाने पळून कुठे नेऊन ठेवली? लंकेमध्ये, श्रीलंकेमध्ये, आताची जी श्रीलंका. मग ती सीता शोधण्यासाठी, सीतेला आणण्यासाठी काय करायचं, तर ते रामेश्वरला गेले सर्व सैनिक, नल नील हनुमंत वानर सेना पूर्ण, आणि सेतू बांधण्याचं काम केलं, बरोबर. म्हणून रामजीने सेतू बांधायचं काम ठरवलं. वानर सैनिकांनी ठरवलं की आपण सेतू बांधून पुढे जायचं आहे. म्हणून आजही हजारो वर्ष झाले तरी रामप्रभूचा काय आहे? सेतू आहे. मी क्षमा मागून विधान करतो, मधल्या काळात काही धर्मद्रोही पाखंडी माणसांनी विधान केलं होतं की रामप्रभूचा सेतू नाही म्हणून, रामजीचा काय नाही आहे, सेतू नाही म्हणून. स्वामी रामकृष्णानंद महाराज, मला बोलण्यासाठी कोणी निमंत्रण केलं नाही, पण मी एकच त्याच्या खाली टिप्पणी लिहिली, राम सेतू आहे का नाही याच्यासाठी माझं एकच स्टेटमेंट आहे दैनिक भास्करला, UPमधलं. मी त्यांना एवढंच म्हटलं की राम सेतू आहे का नाही मला माहिती नाही, राम सेतू आहे का नाही मला माहिती नाही, पण राम सेतू आहे हे मला माहिती आहे. तो म्हणला एकच झालं आहे. म्हणलं एक नाही झालं, बारकाईने ऐक, तुम्ही नीट ऐका, तुमच्या लक्षात येईल. रामाने बांधलेला राम सेतू तो 100% आहेच, पण राम सेतू आहे नाही कळालं? राम सेतू आहे, राम से तू आहे. थोडं परत या, राम से तू आहे म्हणजे राम सेतू तर आहेच, पण राम से तू आहे, कारण तुझ्या हृदयातला राम गेला की तुझा राम नाम सत्य झाला. सर्वाघटी राम देहादेही एक. चला, वेळ आपल्याकडं खूप कमी आहे, मला 10 मिनिटात सेवा विश्राम घ्यायची. राम सेतू आहे म्हणून राम प्रभूचा सेतू बांधण्यासाठी जेव्हा सर्वांनी नळ नीळ हनुमंत जामवंत यांनी त्या समुद्रामध्ये दगड टाकायचं काम केलं आणि मग दगडावर राम लिहायचं आणि दगड जय श्रीराम.
नाही नाही, हे लंकेला घाबरतेत. नाही नाही, बरं ते परत वानर काय करायचं, एका दगडावर जय श्रीराम लिहायचा आणि उचलायचा, ताकद आहे, जय श्रीराम,
श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
म्हणजे तिथं तुम्ही पण होतात, हे साक्षी झालं. असे दगड टाकायचे. हे राम प्रभूला वाटलं माझ्या नावात किती ताकद आहे, माझं नाव दगडावर लिहिलं जातं आणि दगड पाण्यावर तरतायत तरतायत. एक दिवस रामप्रभूने सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला आले. मॉर्निंग वॉकला, मॉर्निंग वॉक, हा ते सकाळी सकाळी पळतात बघा माझ्यासारखे लुकडेले माणसं, माझ्यासारखे लुकडेले. हा, त्याला काय शब्द आहे, काय शब्द आहे त्याला, काय शब्द म्हणतात? सकाळी पळतात ते ट्रॅकवर, काय म्हणतात त्याला? Morning walk. Morning walk शब्द खरा नाही या, हा थोडा इंग्लिश मिस्टेक आहे त्याच्यात. खरा शब्द काय माहिती आहे? मॉर्निंग वॉक नाही, खरा शब्द आहे वॉर्निंग वॉक. डॉक्टरनी वॉर्निंग दिली, नाही पळाला तर लवकर मरशील, म्हणून तो वॉर्निंग वॉक, आणि मग तो केला जातो सकाळी, म्हणून त्याला मॉर्निंग म्हणतात. म्हणून काही काही संध्याकाळी पण पळायलाच पाहिजेत. हो, मला सांगितलं आमच्या दोन्ही गुरुबंधूंनी प्रॉपर्टी कमी करा, पण माझं एक तत्व आहे, असंही मरायचं आणि खाऊ नाही मरायचं. कीर्तनात तुमचं डोकं खायचं आणि 2 टाईम व्यवस्थित खायचं. हा महाराज, मी एका डॉक्टरकडे गेलो,
घरी डॉक्टर
नाही घरी तर डॉक्टर आहेच, पण दुसऱ्या डॉक्टरकडे गेलो, सोनाराच्या हाताने कान टोचत. त्यांनी मला सांगितलं, महाराज तुम्ही काय करताय, किती खाताय? म्हटलं मी त्यांना 3 चपात्या भात वरण खातो. तो मला तुम्हाला एक औषध देतो. म्हटलं काय? तुम्ही काय करा, 1.5 चपाती खात जा आणि थोडाच भात खात जा, हे तुमच्यासाठी औषध. मी म्हटलं बरं, पण मी त्यांना म्हटलं हे जेवणाच्या अगोदर घ्यायचं का नंतर? म्हणजे मी माझे तर 3 खाणारच आहे, पण तुझे औषध म्हणून 1.5 खाणार, पण मी जेवण सोडणार नाही. हा, शतम विवाह भोक्तव्यम सहस्त्रम स्नान आचरेत, मी थोडा अनुयायी आहे त्यांचा आणि पहिल्या चरणापासून सोडवणार. शतम विवाह भोक्तव्यम, 100 कामं सोडणार आणि भोजन करणार. हा, मी आल्याबरोबर आमच्या वकील मॅडमला सांगितलं, छान पोहे करा, खायला लाजायचं नाही, लाजला तो मेलाच. हा, माझ्यासोबत चला, माझ्यापेक्षा डबल नाही झाले तर माझ्या लक्षात ठेवा. चला, नाही यांना नेणार आहे मी. आणि आता आहे आमचा 2027चा कुंभ. कुंभ म्हणजे भंडारा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
प्रभू रामजी सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करत करत सेतुबंधनाच्या जवळ पोहोचले. सेतूचं काम बऱ्यापैकी झालेलं होतं आणि रामजीला असं वाटलं माझ्या नावाने दगडं तरतायत, एखादा प्रयोग आपण पण करूया. आणि रामजीने एक दगड उचलला आणि पाण्यात हळूच सोडला. माझ्याकडे काय बघताय, डायरेक्ट दगड तळाला गेला. दुसरा घेतला रामजीने. रामजीला वाटलं हा जरा जास्त मोठा असेल, थोडा कमी छोटा घेतला, तो पाण्यामध्ये टाकला, सोडला, तोही डायरेक्ट तळाला गेला. असे 1 2 3 दगड सोडले आणि ते डायरेक्ट कुठे गेले, तळाला. रामजीला वाटलं आपल्यात काही ताकद नाही, याच्यापेक्षा वानर सेना चांगली, त्यांनी दगडं टाकलेली कशी व्हायची, तरायची. आणि मी स्वतः राम, मी स्वतः टाकतो तर हे बुडतायत, हे माझा अपमानच आहे, माझा अपमान आहे. आणि अपमान माणसाला मेल्यासारखा असतो, म्हणून मला कोणी पाहिलं काय, म्हणून रामजीने इकडं तिकडं पाहिलं तर पाठीमागे हनुमानजी म्हणले जय श्रीराम. रामजी म्हटले अरे हनुमानजी कब पधारे आप? हनुमानजी बोले प्रभू पहिले ही पत्थर को, पहिल्याही दगडाला मी इथं आलोय, तू पहिला दगड टाकला ना देवा तुम्ही तेव्हाच आलो. आणि मग हनुमानजीचा रामजीचा संवाद आहे, नाम नामी भेद. चला याला एक सूत्र आहे, नाम नामी भेद. मला सांगा हनुमानजी रामजी म्हणतायत तुम्ही दगडावर राम नाव लिहितायत, दगड तरतायत, आणि मी स्वतः टाकतो तर बुडतायत, रिझन काय, कारण काय? हनुमानजींनी उत्तर गोड दिलं. हनुमानजींनी प्रभू तुझ्या नावाने दगड तरतात हे सत्य आहे, आणि मग मी तेच म्हणतोय ना, माझ्या नावाने जर तरतायत तर मी सोडलेले का बुडतायत? हनुमानजी म्हणले हाच तर प्रॉब्लेम आहे, ज्याला तुम्ही सोडलं त्याला कोण तारेल, ज्याला देवाने सोडलं त्याला कोणी तारू शकत नाही. उदाहरण देऊ, कोरोना तुमच्याकडे येऊन गेला, कोरोना येऊन गेला, तुम्हाला देवाची दोरी मजबूत होती म्हणून तुम्ही शिल्लक राहिला.
हो. वा.
हे आपण कोरोनातून वाचलोय ना, तर आपलं आणि देवाचं कनेक्शन मजबूत होतं म्हणून वाचलोय. नाही तर मी मी म्हणणारे एका रात्रीत हॉस्पिटल विकत घेणारे सुद्धा कोरोनात गेलेत. जेव्हा त्याची दोरी तुटली ना, खाली तुमचा मावस भाऊ आमदार असू द्या, वाचू शकत नाही.
नाही.
आणि एक जाको राखे साईया वाको मार न सके कोई. मग ज्याच्यावर प्रभू रघुनाथ की कृपा हो उसका बाल भी बाका नहीं होता. विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून प्रभू नामीपेक्षा नाम श्रेष्ठ, नामीपेक्षा नाम श्रेष्ठ. जगद्गुरु तुकोबारायांना विचारलं, नाव एवढं श्रेष्ठ आहे का हो? हो, नाव एवढं श्रेष्ठ आहे, चारी युगापेक्षा श्रेष्ठ आहे. भागवताचा श्लोक देऊ का? यत् फलम नास्ति तपसा न योगेन समाधिनः तत्फलम लभ्यते सम्यक कलव केशव कीर्तनात. कलयुगा माझी करावे कीर्तन तेने नारायण देईल भेटी. संत प्रमाण भागवतातला श्लोक. विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
यत् फलम नास्ति तपसा, तपश्चर्या करून जे फळ प्राप्त होत नाही, यत् फलम नास्ति तपसा न योगेन समाधिनः, जे योगियांना समाधीत प्राप्त होत नाही, जे तप्यांना तप केल्याने होत नाही, जे दान्यांना दानात मिळत नाही, तत्फलम लभ्यते सम्यक, सम्यक म्हणजे समान. कलव केशव कीर्तनात, कीर्तनात बसल्याबरोबर विठ्ठल विठ्ठल जरी म्हटलात तरी ते दान यज्ञ केल्या समानाचं पुण्य तुम्हाला मिळतं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
काहीतरी मिळतं म्हणल्यावर इथल्या टाळ्या वाजल्यात. हे जर मला पहिलंच माहिती असतं मी पहिलं सांगितलं असतं काय मिळतं.
वा.
मग आम्हाला काय माहिती? अहो लहान मुलांना जरी सांगितलं ना दुकानवर जा तुला चॉकलेट देतो, तरच तो दुकानवर जातो. भगवत परमार्थामध्ये सुद्धा कशाची तरी प्राप्ती झाल्याशिवाय आपण परमार्थ करत नाही. म्हणून शिवपुराणामध्ये काय केल्यानंतर काय होतं हे शिवपुराणात फार मजेशीर कथा आहे. एक लोटा जल सब समस्या का हल. हा, हे शिवपुराण आहे महाराज, तुम्ही खूप गोड पुराण आहे, त्याच्यामध्ये आनंदही आनंद आहे. हे अर्थात सकाम भक्ती सांगितलेली. अन्य पुराणामध्ये सकाम भक्ती सांगितली जी वारकरी संप्रदायाच्या अनुषंगाने तुच्छ आहे. वारकरी संप्रदायामध्ये निष्काम भक्तीला फार महत्त्व आहे. चला, नाम एवढं श्रेष्ठ आहे, जो भगवंताचं नाव घेतो ना तो एवढा सिद्ध होतो, एवढा सिद्ध होतो. एक वाक्य बोलू का मुकुंद महाराज? खरं तर या पोरांसाठी वाक्य आहे, तुम्ही तर माझ्यापेक्षा मोठी आहात. आज वारकरी संप्रदाय जो प्रसिद्ध होण्यासाठी एक वर्ग धावपळतो ना, क्लिप काढ, स्टेटस ठेव, इंस्टाग्रामवर जा, फेसबुकला जा, मला याने प्रसिद्धी मिळेल, त्याने प्रसिद्धी मिळेल, तो प्रसिद्धीसाठी प्रत्येकजण प्रयत्न करतोय. पण एक वाक्य सांगतो, माझ्यासह प्रसिद्धीच्या मागे लागण्यापेक्षा जर तुम्हाला मला प्रसिद्धी हवी असेल ना तर आपण एक केलं पाहिजे, भगवंताचं नाम घेऊन आपण स्वतः सिद्ध केलं पाहिजे, तरच आपल्याला प्रसिद्धी मिळेल.
क्या बात.
आपण जर सिद्ध झालो तर जग आपल्याला प्रसिद्ध केल्याशिवाय राहणार नाहीत. आपण जर अर्ध्यावट हळकुंड आणि पिवळे झालो आणि समाजात प्रसिद्ध होण्याच्या प्रयत्नात लागलो तर आपला एक ना एक दिवस उघड झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पहिले स्वतःला सिद्ध करा, मग ते क्षेत्र कोणतंही असू द्या, क्षेत्र कोणतंही असू द्या, आहा से आहा तक, क्षेत्र कोणतंही असू द्या, पहिले स्वतःला सिद्ध करा. प्रसिद्ध करण्याचं तुमचं काम आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
मग नामात एवढी ताकद आहे का?
विठ्ठल.
हो, नामात एवढी ताकद आहे. जर एखादा नामनिष्ठ भगवंताचं सतत नाम करत असेल तर ती त्याची कीर्तन भक्ती होते. मी बोलत नाही, भगवद्गीता सांगते, सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रतः.
यंतो माम यतंतस्य दृढवतः.
सतत देवाचं नाव घेणं म्हणजे कीर्तन. फेटा बांधून कंबर बांधून एक अभंगावर 2 तास विवेचन करणं याचं नाव कीर्तन नाही. हा कीर्तनाचा प्रकार आहे, पण शुद्ध कीर्तन नाही. मग कीर्तनाचे किती प्रकार आहेत?
7.
गुणकीर्तन, लीला कीर्तन, रूप कीर्तन, रस कीर्तन, माधुर्य कीर्तन, नाम संकीर्तन आणि हरिकीर्तन. म्हणून तुम्ही जे खाली बसलेले आहेत ना, माता भगिनी पुरुष, तुम्ही सर्व कीर्तनकार आहेत, सर्वच्या सर्व कीर्तनकार आहेत. उद्यापासून तुम्ही हबप लावलं तरी वाहू ग.
बरोबर.
हां, कारण आमच्या संप्रदायातच आहे, कोणी यायचं हबप लावायचं, पॅन्ट घालायचं, सांगायचं मी महाराज आहे आणि द्यायचे स्टेटमेंट. हां, आता काल सकाळी ना का एक भाव चढलं ते मनोज जरांगेच्या विरोधात, काय त्याचं नाव बावस्कर का काय आहे तुम्हालाही माहिती नाही. स्वतःला महाराज म्हणून घेतो आणि काहीतरी मी तुकाराम महाराजांनी मला पाठवलं, तुला पाठवलं नाही तुकाराम महाराजांनी वर बोलवायला पाहिजे होतं तुला. चला, माझा विषय तो नाही, पण जो सतत देवाचं नाव घेतो तो खरा कीर्तनकार. मग तो कीर्तन न घालू करू द्या, त्याला बाकी काही न येऊ द्या, सतत श्री विठ्ठल श्री विठ्ठल म्हणणारा सुद्धा कीर्तनकार होतो. पण तुम्हाला कीर्तनकार व्हायचं का?
व्हायचं.
इथं विचुंब्यामधले सगळीच माणसं आपल्याला कीर्तनकार करायचीत घरात महाराज, रामकृष्णानंद सरस्वती महाराज, सगळीच आपल्याला कीर्तनकार करायचीत. मग आपण एक काम करू, ज्या भगवंताचं नामस्मरण केल्यानंतर आपल्याला कीर्तनकार होता येतं, एकदा त्या पांडुरंगाचं सर्वांनी मोठ्या प्रेमाने भजन करूया. सर्वांनी हात वर करा, ज्यांना ज्यांना हात आहे त्यांनी, ज्यांना हात आहे त्यांनी हात वर करा, बाकीच्यांनी त्रास घेऊ नका. ज्यांना हात नाही त्यांनी हात वर करू नका. हा, विठोबा रखुमा.
रखुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हरे जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, हरे जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, बार कुमार बार कुमार बार कुमार
विठ्ठल ज्ञानदेव विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
ठोबा
बार कुमार बार ठोबा ठोबा ठोबा
ठोबा ठोबा टाळी वाजवा, टाळी वाजवा.
ठोबा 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 ठोबा
चला करा हात खाली.
ठोबा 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 ठोबा
बस झालं, बस. सगळे जास्त कीर्तनकार झाल्यावर परत आम्हाला पुढच्या वर्षी यायचं इथं. फक्त सतत देवाचं नाव घेणं याचं नाव कीर्तन करणं. आता एक मुद्दा सांगतो आणि मी अभंगाचं डायरेक्ट स्पर्श करून अभंगाला फक्त दृष्टी देतो आणि पुढे जातो. नामस्मरण सतत केल्यानंतर तुमचं सामर्थ्य किती वाढतं माहिती आहे? तुम्ही प्रपंच करत असाल किंवा परमार्थ करत असाल, कारण परमार्थ करणाराच नामचिंतन करतो. म्हणून परमार्थ माणूस संसार करत असताना तो प्रपंच जरी करत असेल तर त्याच्या प्रपंचाची चिंता नामनिष्ठाला नसते, त्याची नामीला चिंता असते.
आ तुझी चिंता त्याशी सर्व आहे, आ तुझी चिंता त्याशी सर्व आहे,
तुझी चिंता त्याशी सर्व आहे, तुझी चिंता त्याशी सर्व आहे.
आवडी देवावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे, तुझी चिंता त्याशी सर्व आहे.
आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे, तुझी चिंता त्याशी सर्व आहे.